नमस्कार. मालविका आणि अक्षयचा साखरपुडा असतो, त्यामुळे रमा खूपच अस्वस्थ असते. पण त्याच वेळेला आरोहीने रमाच्या बोटामध्ये रिंग घातलेली असते. त्यामुळे रमा स्वतःशीच म्हणत असते, देवा तुझ्या मनात काय नक्की चालू आहे ना ते मलासुद्धा कळत नाही. पण खरं सांगायचं तर माझ्या मुलीसाठी मला ही रिंग स्वतःच्या बोटामध्ये घालावी लागली आहे. इकडे कार्यक्रम सुरू झालेला असतो. त्याच वेळेला इरावती अक्षयला म्हणते, अक्षय तू आता मालविकाच्या बोटामध्ये रिंग घाल. तेव्हा मात्र अक्षय तो बॉक्स उघडतो पण त्यामध्ये अंगठीच नसते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, आत्या अगं याच्यामध्ये तर रिंगच नाही आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, असं कसं शक्य झालं, रिंग तर याच्यामध्येच होती, ती रिंग कुठे गेली? तेव्हा आरोही म्हणते, ती रिंग तर आईच्या बोटामध्ये आहे. हे जेव्हा सगळेजण ऐकतात तेव्हा मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. मालविकाला तर खूपच चीड आलेली असते. त्याच वेळेला इरावती रमाच्या अंगावर धावत जात बोलते, लाज नाही वाटली तुला? अगं साखरपुड्याची अंगठी आहे ना ती, तू स्वतःच्या बोटामध्ये कशी घातलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, आरोहीने माझ्यावरती जबरदस्ती केली म्हणून मला ही रिंग घालावी लागली. तेव्हा लगेच इरावती बोलते, अगं आरोही लहान आहे पण तुला अक्कल आहे की नाही? अगं साखरपुडा आहे ना त्यांचा आणि तू त्यांची रिंग स्वतःच्या बोटामध्ये घातलीस, अगं लाज कशी वाटत नाही? आणि लगेच इरावती रमाचा हात धरते आणि रमाच्या बोटातून ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असते. रमाला खूप त्रास होत असतो. रमाला होणारा त्रास अक्षयच्याने बघवत नसतो. इरावती मात्र अजिबात ऐकत नसते. ती रमाच्या बोटातून अंगठी काढत असते. त्यावेळेला रमा म्हणत असते, आत्या आत्या शांत व्हा, मी स्वतः काढून देते ना. तेव्हा लगेच इरावती बोलते, गप्प बस, काही करून मला तुझ्या बोटात ही रिंग नको आहे. तेवढ्यात मात्र तिथे सीमा येते आणि सीमा इरावतीचं सणसणीत असं थोबाड फोडते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, गप्प बस अक्षय, अरे तुझ्या बायकोवरती होणारा अन्याय तू बघत राहिलास, तुला दिसत नाही रमाच्या डोळ्यातलं पाणी? रमाला होणारा त्रास तुला बघवत नाहीये का? अक्षय अरे काय झालंय काय तुला, असं का वागतोयस तू? तेवढ्यात मात्र इरावती बोलते, वहिनी तू बाजूला हो, अरे आपला अक्षय आता मालविकाशी लग्न करतोय आणि त्या मालविकाच्या बोटात घालायची अंगठी या रमाने स्वतःच्या बोटात घातली आहे, तू बाजूला हो वहिनी, मला ती अंगठी काढू दे. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, एक मिनिट, जी गोष्ट ज्याची आहे ती गोष्ट त्याच्याकडेच येणार, त्यामुळे ती हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू नकोस इरावती, स्वतःला सावर, नाहीतर तोंडावर पडशील. तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे, माझ्याशी असं बोलायचा अर्थ नाही या, खरं सांगायचं तर तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, काय आहे ना इरावती, तुझ्यासारख्या बाईला जर का धडा शिकवायचा असेल तर तुझ्याच पायरीवर उतरून धडा शिकवावा लागतो आणि मला आता याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. इरावती, मी तुला कधीच माफ करणार नाही. तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस आणि त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेव्हा मात्र इरावती बोलते, पुरे, खरं सांगायचं तर तुम्ही कोण मला शिक्षा देणार? त्यावेळेला सीमा इरावतीच्या सटासट कानाखाली खेचते. त्यावेळेला अक्षय सीमाला सावरत बोलतो, काय चाललंय आई, तू असं का वागतेस? अगं आत्या आहे ती, ती माझं कधी वाईट चिंतेल का? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय बाळा शांत हो, ही तुझी आत्या असली ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, ही त्या लायकीचीच नाहीये आणि मला तर आता तिच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. अक्षय, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी हिच्यासमोर झुकायचं नाही हा. अक्षय, रमा हिच्या समोरच झुकली म्हणून तिने स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेतली, नाहीतर आज तुम्ही अगदी छान असा संसार करत असतात. अक्षय, तुझा तुझ्या बायकोवरती विश्वास नाही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आहे ना, माझा माझ्या रमावरती पूर्ण विश्वास आहे. माझी रमा मला कधीच फसवू शकत नाही याची मला खात्री आहे. पण कितीही काही झालं तरी सुद्धा तो विश्वास आता राहिला नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, हेच तर तुझं चुकतंय अक्षय, तू जर का आधीच विचार केला असतास नीट तर बरं झालं असतं ना, पण तू मात्र आधी विचार केलासच नाहीस. आता बघितलं शेवटी काय झालं ते, शेवटी एक घाव दोन तुकडे झालेच. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या विषयावरती मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्याने सीमा बोलते, इरावती, तुझे सगळे डावपेच मी अक्षय समोर उघड करणार आणि मी तुला सोडणार नाही. आता तुझ्या आयुष्याची वाट लागायची सुरुवात झाली आहे इरावती, तुझ्या आयुष्याची वाट लागणारच. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचाच नाही. काय चाललंय काय? त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय, या बाईवरती जर का विश्वास ठेवशील ना तर स्वतःच्या आयुष्याची वाट लावशील. अक्षय जरा विचार कर, मी जर का एखादी गोष्ट सांगत असेल तर ती चुकीची असेल का? अक्षय प्लीज तू जर का विचार केलास तर बरं होईल. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय, माझ्या या मनस्थितीला जर का कोणी जबाबदार असेल ना तर फक्त आणि फक्त ही इरावतीच आहे. अक्षय, अरे या बाईने मला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला मला. अक्षय, ही बाई दिसते तशी नाही, या बाईची लायकी तिला दाखवायला पाहिजे. अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता हा विषयच मला वाढवायचा नाहीये. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा यापुढे मला या विषयावरती वाद घालायचा नाही आणि हा विषय जर का ताणण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय, ही बाई विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. हिने रमाच्या आईला मारलंच, पण रमाला तुझ्यापासून लांब केलं, तिला धमकावलं, तिच्या डोक्यावर बंदूक रोखली. अरे तुला नाही माहिती अक्षय हिने काय काय केलंय ते. अक्षय, म्हणून तर रमा तुझ्यापासून लांब गेली, म्हणून तर रमाने तुझ्यापासून लांब राहण्याचा निर्णय घेतला जेणेकरून तू सुखी राहशील. आणि यात तिचं चुकलं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज आई तू काय बोलतेस कळत नाहीये मला. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय आज कुठे मी शुद्धीवर आली आहे, आज कुठे मला तुला सत्य सांगावंसं वाटतंय आणि हेच सत्य आहे अक्षय की ही जी दिसते ना तशी नाहीये, हिची लायकीच नाहीये मुळात तुझ्या समोर उभं राहायची. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस पुरे, आता हा विषय ताणायची गरजच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि मला हा विषय वाढवायचाच नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय सीमाला बोलतो, आई जर का आत्याने हे सर्व केलंय तर आत्या अजिबात जेलमधून बाहेर सुटणार नाही याची जबाबदारी मी घेईन. त्यावेळेला रमा बोलते, आधी हिला पोलिसांच्या ताब्यात तर द्या, कारण कितीही काही झालं ना तरी ही बाई पोचलेली आहे आणि या बाईवरती माझा विश्वासच नाही. या बाईची काय लायकी आहे ना ती मला चांगलीच माहिती आहे. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय कधी ना कधीतरी इरावतीला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.